आपल्यासोबत असं का होतं की न्यू इयरला आपण गोल्स तर बनवतो पण ते कधीच पूर्ण होत नाहीत? कारण त्यावेळी तुम्ही जास्त एक्सायटेड असता, खूप जास्त आनंदी असता. आता तुम्ही म्हणाल, मग त्यात काय झालं, त्यात काय प्रॉब्लेम आहे? इथं तर खूप जास्त एक्साइटमेंट, जास्त हसणं, जास्त रागावणं, जास्ती घेतलेले दुःख, सगळेच निर्णय चुकीचे असतात आणि कधीसुद्धा पूर्ण होत नाहीत. कारण ज्यावेळी तुम्ही हे निर्णय घेत असता ते तुमच्या आत्ताच्या फिलिंगनुसार घेत असता आणि अशीच फिलिंग नेहमीच राहत नाही. जर तुम्ही आनंदी होऊन एखादा निर्णय घेत असाल तर हा जो आनंद आहे तो नेहमी राहत नाही. जर तुम्ही खूप दुःखात एखादा निर्णय घेत असाल तर हे जे दुःख आहे ते सुद्धा जास्त वेळ राहू शकत नाही. आणि म्हणूनच जो निर्णय घ्यायचा आहे तो जेव्हा तुम्ही नॉर्मल असता तेव्हा घ्यायचा. आणि आत्ताचा जो वेळ आहे तो असा आहे की तुम्ही सगळे लोक नॉर्मल आहात. आणि आता मला आपल्या सगळ्यांवर पूर्ण विश्वास आहे की तुम्ही सगळे नॉर्मल कंडिशनमध्ये आहात. आणि म्हणूनच मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छिते, please do not waste another year. या वर्षातील जानेवारी तर संपला आहे, पण पूर्ण वर्ष अजून बाकी आहे. हे अकरा महिने खूप असतात जीवन बदलण्यासाठी. लक्षात ठेवा, एक मिनिट एक तासाला बदलू शकतो, एक दिवस एक आठवडा बदलू शकतो, एक महिना एक वर्ष बदलू शकतो आणि एक वर्ष पूर्ण आयुष्यच बदलून टाकतं. प्रत्येक पाऊल एका यशापर्यंत घेऊन जात असतं. भलेही त्यातून होणारी प्रोग्रेस स्लो असू शकते, हे मॅटर नाही करत, तर मॅटर हे करतं की प्रगती होत आहे. आता ह्या वर्षातला जानेवारी तर निघून गेला आहे, डिसेंबर कधी येईल आपल्याला कळणारसुद्धा नाही. आणि मी इथं व्हिडिओमधून येऊन पुन्हा सांगणार की बघा डिसेंबर आला, कळणारसुद्धा नाही. पाच वर्ष कशी निघून गेली तुम्हाला कळालं का? हो, पाच वर्ष झाली कोविडला. तुमचं मन माझं मन हे ॲक्सेप्ट करूच शकत नाही की कोविड येऊन पाच वर्ष झाली. असं वाटतं की आता कुठंतरी दोन तीन वर्ष झाली असतील. हे पाच वर्ष कधी निघून गेली? काय झालं ह्या पाच वर्षात? काय केलं आम्ही या पाच वर्षात? असेच निघून गेले पाच वर्ष. आणि ह्या वर्षीसुद्धा डिसेंबर कधी येईल कळणारसुद्धा नाही.
मित्रांनो, सिरियस व्हा, जीवनात सिरियस व्हा आणि तुमच्या आयुष्यातील ग्रेटेस्ट कमबॅक करा. आजपासून तुमच्या जीवनातील एकही दिवस मिस करू नका, जिथं झोपण्यापूर्वी तुम्ही स्वतःला असं विचारायला हवं की आज काय काम केले. प्रत्येक दिवशी तुम्ही स्वतःला असं विचारायचं आहे. ती फीलिंग प्रत्येक दिवशी यायला हवी आहे, कारण असेच दिवस तुम्ही घालवत राहिलात तर तुमच्या जीवनात तो दिवस लगेचच येणार आहे जेव्हा तुम्ही पंचवीस वर्षाचे व्हाल, अठ्ठावीसचे व्हाल, तीसचे व्हाल, पस्तीस, चाळीसचे व्हाल. तुमचं लग्न होईल, मुलं होतील आणि तुम्ही एकटे बसून कुठेतरी विचार करत असाल, अरे आयुष्य इतकं पुढं निघून गेलं, कळालं सुद्धा नाही. जसं की व्हिडिओच्या सेटिंगमध्ये असतं ना, वन पॉईंट एक्समध्ये व्हिडिओ बघा, टू एक्समध्ये व्हिडिओ बघा, असंच आपल्या जीवनातही एक बटन लावा थ्री एक्सचं. आणि दोन हजार वीसमध्ये माहीत नाही कुणी हे बटन लावले आणि आयुष्य इतकं स्पीडनं चाललंय की आपल्याला कळतही नाही. तुम्ही एक ना एक दिवस आपल्या आयुष्यात असे एकटे बसले असाल आणि विचार करत असाल आणि तुम्ही कल्पना करत असाल की अरे आयुष्य इतकं निघून गेले आणि मी माझ्या या आयुष्यात काय केले, कसा वेळ निघून गेला कळालंच नाही. तुमच्याजवळ काय असतील तर ते फक्त रिग्रेट्स असतील. पूर्ण आयुष्यात तुम्ही हाच विचार केलात की लोक माझ्याबद्दल काय विचार करत असतील आणि त्यावेळी तुमच्या लक्षात येईल की कुणीही माझ्या बाबतीत विचारच करत नव्हतं. आणि जीही लोक माझ्याबद्दल जीही लोक माझ्याबद्दल विचार करत असतील त्यानं तर काहीच फरक पडणार नव्हता, त्या त्याने काहीच होत नाही. तुम्हाला रिअलाईज होईल, तुम्हाला दुःख होईल फक्त एका गोष्टीचं की माझा इतका इम्पॉर्टंट वेळ, माझी इतकी जास्त एनर्जी, सगळं काही वेस्ट झालंय. आणि इच्छा असूनसुद्धा ते वय, ती वेळ, ती एनर्जी परत तुम्हाला कधीच मिळू शकत नाही. हे वर्ष, हा आजचा दिवस, हा जो श्वास तुम्ही आत्ता घेताय, हे जे तुम्ही माझे व्हिडिओ ऐकताय ना, हा क्षण, हा मोमेंट नंतर पुन्हा कधीही येत नाही. आज तुम्ही सर्वजण अगदी नॉर्मल कंडिशनला आहात. माझं लक्षपूर्वक ऐका. जेवढी रिस्क तुम्ही घेऊ शकता तेवढी रिस्क तुम्ही घ्या, कारण जी रिस्क मी आज घेऊ शकते ती पाच वर्षानंतर घेऊ नाही शकत, दहा वर्षानंतर नाही घेऊ शकत. त्यावेळी माझी कंडिशन खूप वेगळी असेल, त्यावेळी माझ्यावरच्या जबाबदाऱ्या वेगळ्या असू शकतात. आणि म्हणूनच जी एनर्जी तुमच्या आत आहे, जी स्वप्न आहेत त्यांना पूर्ण करण्यासाठी तुम्ही करू शकता ते कराच.
थांबू नका, टाइमपास करू नका. खूप वेळ टाइमपास केलाय. दोन वर्ष झाली, तीन वर्ष झाली, पाच वर्ष झाली, काय मिळालं? काय मिळालं नाही ना? टाइम वेस्ट करून काय मिळालं नाही ना? मिळालं तर काय? रिग्रेट, स्ट्रेस, अँझायटी, असंच राहिलेलं आयुष्यही निघून जाईल. बंद करा फालतू गोष्टी करणं, काम करा. सगळ्यात मोठा भ्रम माहिती आहे काय आहे? ते हे की आ आपलं जे आयुष्य आहे ते सत्तर ऐंशी वर्षाचं आहे. नाही, जे जीवन आहे ते फक्त पस्तीस ते चाळीस वर्षांचं आहे. त्यानंतर नाही जीवनाचा भरोसा आहे, नाही तुमचा भरोसा आहे. की जो माणूस वीस ते पंचवीस वर्षाचा असताना ते नाही करू शकला जे की तो करू इच्छित होता, तर तोच माणूस पस्तीस चाळीस वर्षात काय ते करणार आहे? बघा ना, आपल्या आजूबाजूला जी लोकं आहेत ती फक्त अपेक्षा ठेवत असतात आपल्या मुलांकडून की जे काम ते करू शकले नाहीत ते त्यांच्या मुलाने मोठे होऊन मिळवावं. आता जे जे करायचं आहे ते तो करेल का? तुम्ही स्वतः का नाही करू शकला? आणि अपेक्षा अशी ठेवताय की तुमच्या मुलाने ते करावे. नाही करणार. का करेल? आणि करेल तरीसुद्धा तुमच्यासाठी का करेल? तुम्ही तर काही केलंच नाही, तर मग तो तुमच्यासाठी का करेल? हा भ्रम काढून टाका की आयुष्य साठ सत्तर वर्षांचं आहे, जीवन आयुष्य फक्त पस्तीस वर्षेचं आहे असं माना. पस्तीस वर्षांपर्यंत मी काम करणार, जेवढे मला करायचे आहे आयुष्यात, जे जे काम मला करायचं आहे फक्त पस्तीस वर्षापर्यंतच मला करायचं आहे, त्यानंतर नाही. एवढं काम करा, एवढं काम करा तीस पस्तीसपर्यंत, त्यानंतर काम करण्याची गरजच नाही पडणार. इतका पैसा मिळवा, आपलं साम्राज्य उभं करा की त्यानंतर आतून असं कधीच वाटणार नाही की पैसे कमी पडत आहेत. एवढे काम करा, एवढे पैसे कमवा तोपर्यंत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.